श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आहे प्रदोष आणि प्रदोष दिवशी जे जे उपाय करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार सुद्धा आहे आणि दाखवणार सुद्धा आहे. आपल्याला कणकेचा 6 दिवा बनवायचा आणि ते कसं बनवायचं आणि कसं कुठल्या कुठल्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि महिन्यातून 2 वेळा एकादश असते, म्हणजे 15 दिवसाला एकदा एकादश असते. एकादशच्या दुसऱ्या दिवशी प्रदोष असतो. ज्यांच्या घरी खरंच जास्त प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या घरी खरंच म्हणजे घरात खूप संकट येतात, तर प्रदोष दिवशी तुम्ही हे उपाय नक्कीच करा. मला सुद्धा अनुभव आलेला आहे, म्हणून मी प्रत्येक 15 दिवसाला एकदा प्रदोष असते ते मी उपाय करत असतो. आणि प्रदीप मिश्रा यांचं मी कथासुद्धा मी मोबाईलवर ऑनलाईन ऐकत असतो. जर तुम्ही घरी म्हणजे कामावरती जात नसाल, हाऊसवाईफ असाल, तर तुम्ही आस्था चॅनलवर दुपारी 1 वाजता प्रदीप मिश्रा यांचा कथा लागतो, ते तुम्ही घरीसुद्धा ऐकू शकता. आणि त्यांनी जे जे उपाय करायचं, कोणत्या कोणत्या आपल्या म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रत्येक प्रॉब्लेम्सवर ते प्रत्येक उपाय सांगत असतात. आणि ते कथा नक्की खरोखर ऐका सर्वांनी, इतकं छान सांगतात ना त्यात, म्हणजे तुम्ही जसं ऐकाल, नवीन असाल तर तुम्हाला समजणार ऐकल्यानंतर जे जे उपाय करायचं, कसं करायचं आणि काय करायचं. मी सुद्धा 3 ते 4 महिने झाले मी ऐकत आहे, मला सुद्धा फरक पडलेला आहे. म्हणून मी प्रदोष दिवशी काय उपाय करते आणि मी कसं करते हे पण मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. आणि मोबाईलवर मी रोज कथा ऐकते. आणि भोले बाबाला म्हणजे आपल्या महादेवाचं इथं जवळ मंदिर आहे, जरी तुमच्या जवळ मंदिर नसेल तर तुम्ही घरीसुद्धा महादेवाला रोज पाणी घालून तुम्ही ते पाणी ग्रहण करू शकता, स्वतःसुद्धा करू शकता. आणि दुसऱ्यांना जेवढे तुमच्या घरात कोण कोण राहतं ना त्यांनासुद्धा तुम्ही पाणी ग्रहण करण्यास देऊ शकता. तर आता आपण पहिला काय करणार आहोत, हे बघा, मी हे गव्हाचं पीठ आहे, याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. आपण दिवा तयार करणार आहोत आणि कसं करणार हे दाखवते. तर तुम्हाला अजिबात मीठ घालायचं नाही, स्वच्छ पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आणि घरी पहिला आणि संध्याकाळी 7 ते 7:30 या टायमातच आपल्याला करायचं आहे. आणि मी शिहोरला जाऊन आलेला आहे म्हणून मी हा रुद्राक्ष आणलेला आहे. हे पहा, हा रुद्राक्ष शिहोरमधून आणलेला आहे. तोपर्यंत जरी रुद्राक्ष नसेल तर तुम्ही जसं घरी आहे तसं सुद्धा पाण्याने उपाय करू शकता. रोज तुम्ही महादेवाला पाणी घाला, म्हणजे जे तुमचं संकट आहे त्यांना तुम्ही सांगू शकता. आणि एक बेलपत्र आणि अखंड तांदूळ महादेवावर आपण ठेवायचं, तिथं तुटलेलं ठेवायचं नाही. जास्तीत जास्त ठेवलं तरी सुद्धा चालतं, पण एक तरी ठेवा बिना तुटलेलं. आज प्रदोष आहे, एकादश दिवशी प्रदोष दिवशी मी याला पाण्याने अभिषेक घालणार आहे. खरं म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाने घालायचं असतं, मला गाईचं तूप नाही भेटलं आणि इथं आमच्याकडे शक्यतो भेटत नाही आहे, म्हणून मी आता हे पाण्याने याला अभिषेक घालणार आहे. आणि हे रात्रभर आपल्याला तिथं घरातलं आपलं शिवलिंग आहे ना त्याच्यावर मी ठेवणार आहे. रात्रभर त्याला धूप दीप दाखवून ते शिवलिंगवर आपल्याला रुद्राक्ष ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्या रुद्राक्षाची ताकद कमी होत नाही. म्हणून आता मी बघूया आपण मी कसं ह्याला अभिषेक घालणार आहे. हे पहा, मी आज प्रदोष आहे म्हणून मी ह्याला अभिषेक पाण्याने घालणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर अशा प्रकारे 11 वेळा मी पाण्याचा अभिषेक घातलेला आहे. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आहे, हा मंत्र मी म्हटलेला आहे. आता हे रुद्राक्ष मी ह्या शिवलिंगवर ठेवणार आहे. आपल्या घरच्या महादेवाचं परत एकदा जवळून दाखवते. रुद्राक्षला अभिषेक घातलेलं पाणी आहे, मी आता ग्रहण करणार आहे. तुमच्या घरात जितके म्हणजे तुम्ही जितकं लोक राहता ना तेवढे सगळे ग्रहण केलं तर खूपच चांगलं आहे. आता मी हे पाणी ग्रहण करणार आहे. जे नवीन उपाय करणार आहे त्यांच्याकडे रुद्राक्ष नसणार आहे तरीसुद्धा तुम्ही प्रदोष दिवशी हा उपाय करा तरीसुद्धा चालेल. ह्याच्यात मीठ घालायचं नाही आहे. स्वच्छ पाणी घेऊन मी आता हे दिवा तयार करणार आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे दिवा तयार करायचा आहे. असं गोल, पुढं टोक नाही करायचं, असं गोलच दिवा कणकेचा बनवायचा आहे. आणि वात सुद्धा आपण सिंगल घ्यायचं नाही, डबल घ्यायचं आहे. ते दाखवते तुम्हाला. पहिला हात. तर हे पहा, अशी डबल वात घ्यायचं आहे, सिंगल घ्यायचं नाही आहे. डबल म्हणजे एकात एक असं घालून अशी वात तयार करून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे मी 6 दिवा तयार केलेला आहे. आणि हे दिवा कुठं कुठं प्रज्वलित करणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला काही समजणार नाही. आणि हा उपाय नक्की खरोखर करा. 7 ते 8 प्रदोषमध्ये तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आमच्याकडे ओरिजिनल गाईचं तूप भेटत नाही, तुमच्याकडे भेटत असेल तर नक्की ते तूप वापरा. म्हशीचं तूप अजिबात चालत नाही. हे कृष्णाचं गाईचं तूप मी घेतलेलं आहे त्या दिव्यामध्ये. आणि दिवा छोटं छोटंच बनवायचं आहे, मोठं नाही बनवायचं. ह्याच्यात आपण तूप घालून घेणार आहोत. आणि तूप पूर्ण दिवा भरून घालायचा आहे. तर हे अशा प्रकारे गाईचं तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता मी मंदिरात जाणार आहे. कुठं कुठं दिवा प्रज्वलित करणार आहोत ते तुम्हाला पूर्णपणे मी दाखवणार आहे. हा धूप घेतलेला आहे. आता अगरबत्ती सुद्धा मी घेणार आहे 2. आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. 5 ठिकाणी दिवा प्रज्वलित करणार आहे. अगरबत्ती, धूप, माचीस. आणि हे पहा, मी शिहोरमधून पिवळं चंदन हे सर्व सामान मी देवासाठीच हा डबा घेतलेला आहे. आणि हे काळं तीळ आहे. पहा, हे काळं तीळ असं असतं. तर हे काळं तीळ आपण एका दिव्यात, कोणत्या तरी एका दिव्यात हे घालून घ्यायचं आहे. जे तुमच्या मनात इच्छा आहे ना, ते इच्छा मनात धरून हा काळं तीळ ह्या दिव्यात घालून ते कुठं प्रज्वलित करायचे हे मी तुम्हाला दाखवते. हा पिवळा चंदन, हा भस्म आहे आणि ह्यात अक्षता सुद्धा आहे. तर हे सुद्धा आपण घेऊन जाणार आहोत मंदिरात. आणि पाणी सुद्धा मी आपल्या भोले बाबाला घालणार आहे. रोज मी पाणी घालण्यासाठी जाते, मग सकाळी मी गेलो नव्हतो. आता हे दोन्ही एकदमच आपली पूजा होते म्हणून मी आता हे पाणी घेतलेलं आहे. तर चला आता आपण मंदिरात जाणार आहोत. पाठीमागे हे पहा, मी आपल्या दरवाजाजवळ दिवा लावलेला आहे. पहिला दिवा, 6 दिवा तयार केलेला आहे. तर आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. हे पहा, मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि इथं सर्व मंदिर आहेत, खूप छान आहे. हे पहा, मंदिराचं गेट आहे.
खूप छान वातावरण वाटतं. हे पहा, रामाचं मंदिर आहे इथं. सर्व मंदिर जवळजवळ आहे. खूप छान वाटतं मंदिरात गेल्यामुळे. आम्ही रोज संध्याकाळी जातो. हे पहा, भैरवनाथाचं मंदिर आहे. आतमध्ये मोठं शिवलिंग सुद्धा आहे. हे बघा, तुमरकाजीच्या नावानं काळा तिळाचा दिवा मी इथं प्रज्वलित करणार आहे. हे पहा, मी दिवा प्रज्वलित केलेला आहे. जे तुमची इच्छा आहे, जी इच्छा आहे ते सांगून अशा प्रकारे दिवा तुम्ही लावून घ्या. तर आता बघा, मी शिवलिंगवर पाणी घालत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हे पिवळं चंदन मी लावलेलं आहे. अशा प्रकारेच पिवळा चंदन लावून घ्यायचं आहे. आता अखंड अक्षदा आपण ठेवलेलं आहे. बघा,
श्री शिवाय.
अखंड अक्षदा ठेवून घ्यायचं.
तर हे पहा, मी इथं दिवा प्रज्वलित केलेला आहे. हा उत्तर दिशा आहे. भोलेबाबांच्या उत्तर दिशेला तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा. अगरबत्ती लावणार आहे. आता आपण बेलाच्या झाडाकडे चाललेलो आहे. मंदिराजवळ सर्व झाडे आहेत खाली. तर आपण बेलाच्या झाडाकडे चाललेलो आहे. संगीता गेलं नव्हतं ना. बेलाच्या झाडाखाली दिवा लावणार आहे. 2 मिनिटं जरी दिवा राहिला ना तरी सुद्धा चालतो. वाऱ्यामुळे दिवा राहत नाही. श्री शिवाय नमस्ते. तर हे हनुमान मंदिर आहे. सर्व मंदिर इथे जवळजवळ आहे. आता मी वड्याच्या झाडाकडे चाललेलो आहे. तर हे वड्याचं झाड आहे. इथं एक दिवा लावणार आहे. तर हे 4 दिवा झालेला आहे. हा वड्याचा झाड इथं दिवा लावण्याचं कारण कर्जमुक्तीसाठी आपण मागणार आहे. त्याला बटकेश्वर बाबा म्हणतात. बटकेश्वर बाबा की जय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर हे पिंपळाचं झाड आहे.
थंडीमुळे तूप थोडं घट्ट झालेलं आहे. हे पिंपळेश्वर बाबा, पिंपळेश्वर बाबाच्या नावाने लावायचं आहे. ह्याच्या खाली सुद्धा महादेव आहेत, तिथं सुद्धा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर अजून एक सांगणार आहे, प्लीज असं झाडाखाली देवाचा फोटो ठेवू नका. शक्यतो करून तुम्ही पाण्यात विसर्जन करा, असं ठेवू नका.
तर 6 ठिकाणी आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे. आता आपण घरी जाणार आहे.
तर आपण 6 ठिकाणी 6 दिवा लावलेला आहोत आणि 7 ते 7:30 या टायमातच लावायचा आहे. एक दिवा आपण आपल्या बाहेर दरवाजाजवळ हुंबरट्याजवळ लावलेला आहे, हुंबऱ्याजवळ, आणि दुसरा दिवा आपला बाहेर म्हणजे आमच्या मंदिराजवळ छोटंसं महादेवाचं पिंड आहे, तिथंच आम्ही रोज पाणी आपल्या शिवलिंगवर पाणी घालतो. आणि तिथं एक उत्तर दिशेला म्हणजे जलाधारी आहे ना, तिकडं तोंड करून उत्तर दिशेला आपण एक दिवा लावलेला आहे. आणि मी जे सांगितलेलं ना, एक दिवा म्हणजे काळं तीळ घालून आपण जिथं ते मंदिर बंद होतं, मंदिर उघडं असतं शक्यतो त्यांनी आरती झाली की लवकर 6 ते 6:30 आरती करून मंदिर बंद करतात. तिथं भैरवनाथाचं मंदिर आहे, आज सुद्धा मोठं म्हणजे काल भैरव म्हणतात ना, तसं महादेवाचंच ते एक अवतार आहे. महादेवाचा आतमध्ये सुद्धा मोठं पिंड आहे, त्याला तुमरुकाजी, तुमरुकाजीच्या नावानं आपण बाहेर दरवाजाजवळच आपण ते दिवा लावणार आहे. काळं तीळ एकच दिवा तिथं लावायचा. जे तुमच्या मनात इच्छा आहे ना, ती इच्छा मनात धरून ते दिवा तिथं लावायचा. एकाच दिवात काळं तीळ घालायचं आहे. मी काय सांगते व्यवस्थित ऐका. एकाच दिवात आपण काळं तीळ घालून ते तुमरुकाजी नावाने आपण तिथे दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि किती 3 दिवा झाले. चौथा दिवा ह्याच्याजवळ बेलाच्या झाडाजवळ आपण लावलेला आहे. बेलाच्या झाडाखाली सुद्धा आपले महादेव आहेत. आणि चौथा दिवा बेलाच्या झाडाजवळ, पाचवा दिवा ह्याच्याजवळ लावलेला आहे आपण वड्याच्या झाडाजवळ. वड्याच्या झाडाजवळ जे तुमचं कर्ज आहे, लवकर कर्ज नील होत नाही, म्हणजे खूप कर्ज झालेलं आहे, त्यातून बाहेर पडत नाही, तर बटकेश्वर बाबा, बटकेश्वर बाबाच्या नावाने ते आपण दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे. आणि सहावा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ लावणार आहोत. असं कणकेचे 6 दिवा तयार करून प्रदोष दिवशी तुम्ही 7 ते 8 प्रदोष तुम्ही हे नक्की उपाय करा, तुम्हाला फरक नक्की पडणार. आणि मनापासून करा, पडणार म्हणजे पडणार. मला सुद्धा अनुभव आलेला आहे म्हणून मी हा उपाय केलेला आहे. मला असं वाटलं की तुम्हा सर्वांना शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता मी घरी आलेला आहे, घरी सुद्धा माझी देवपूजा झालेली आहे. गुरुवार सुद्धा आहे, स्वामी महाराजांची सुद्धा मी पूजा केलेली आहे सकाळी. आणि हळदी लेपन सुद्धा मी सकाळीच करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. सो आज गुरुवार आहे, महाराजांची सुद्धा पूजा झालेली आहे, सर्व देवांची पूजा झालेली आहे. संध्याकाळी मी दिवा सुद्धा अगोदर पूजा घरच्या देवाची पूजा करून मी सगळं तयारीला लागलं होतं. आणि अशा प्रकारे तुम्ही प्रदोष दिवशी नक्की हा उपाय करा, तुम्हाला फरक पडणार खरोखर. म्हणजे ज्यांना अडचण आहे, खूप संकट आहे, संकट हे सगळ्यांनाच येतात, पण तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करा. 7 ते 8 प्रदोषमध्ये तुम्हाला फरक पडणार. आणि रोज एक तांब्या पाणी तुम्ही शिवलिंगवर चढवा आणि ते पाणी ग्रहण करा. हे बघा, मी सुद्धा हे पाणी, हे माझं रुद्राक्षचं पाणी आहे. रुद्राक्ष तुमच्याकडे आता नसणार आहे, तुम्ही ते कथा ऐका, कथा ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला फरक पडेल. आणि रुद्राक्ष नसेल तरी सुद्धा तुम्ही हाय असं पाणी शिवलिंगवर पाणी घालून हे पाणी ग्रहण करायचं आहे. हे पहा, असं मी ग्रहण रोज शिवलिंगवर पाणी चढवल्यानंतर मी ग्रहण करते.
आणि हे घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे, कोणतीही वाईट शक्ती येत नाही आणि घरात एकदम शांतता निर्माण होते. काय वाईट शक्ती असेल तर ते सुद्धा बाहेर निघून जातो. हे पाणी पिऊन पाणी शिंपडायचं आहे आणि परत यात नवीन पाणी भरून ते रुद्राक्षाच प्रदोष आहे म्हणून मी तिथं ठेवलेलं आहे. परत त्या तांब्यात नवीन पाणी भरून ते रुद्राक्ष ह्यात रात्रभर ठेवायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत आपण भेटू. श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्य.